कुठे रे? अरे त्या मयूरन त्यांना फोन करा, इकडे या अक्षयच्या इकडे, अक्षयच्या इकडे या म्हटलं. आपलं वाघ.
या पत्रकार साहेब आतमध्ये या. पूर्व भागातल्या बोरी गावात आदिवासी समाजाच्या पोराची अशी हालत परिस्थिती आहे. ह्या परिस्थितीकडे बघायला कोणच नाही सध्या. अशा परिस्थितीत ह्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे, हातावर पोट आहे, व का- करता पुरुष एकच आहे, त्याचा पाय तुटलेला आहे. घरात आई, मंडळी आणि बारीक पोरं आहेत आणि हातावर पोट असले आणि जगायचं कसं काय? ह्याच्याकडं कोणत्याही पुढऱ्याचं लक्ष नाही. सगळे इलेक्शनमध्ये मस्त आहे आणि ह्यांच्याकडं कोणाचं लक्ष नाही आहे.
काय नाव आहे दादा तुमचं?
अक्षय रोहिदास वाघ.
कसं काय झालं?
या महाराज या.
हे झालं गाडीवाल्यामुळं.
सध्या जुन्नर तालुक्यामध्ये विधानसभेची रणधुमाळी चालू आहे. एक पण नेता आला नाही का तुम्हाला भेटायला वगैरे काही? कोणच नाही आलं का आत्तापर्यंत?
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण अ, जुन्नर तालुक्यामध्ये बोरी ह्या गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी एक आपला बांधव आहे, त्याचं नाव जे आहे ते अक्षय रोहिदास वाघ. तर साधारण एक वर्षापूर्वी आपल्या ह्या मित्राचा ॲक्सिडेंट झाला. परिस्थिती ज्यावेळेस आम्ही घरची पाहिली, काल मला पत्रकार राहुल यांचा फोन आला आणि फोन आल्यानंतर अ, ते म्हणले की अत्यंत भयानक परिस्थिती आहे, सध्या निवडणुकीचा काळ चाललेला आहे, अनेक नेते मंडळी आहेत की आम्ही सर्वसामान्य लोकांची सेवा करू अशा पद्धतीच्या काही गोष्टी मांडत असतात. पण ज्यावेळेस मी या ठिकाणी आलो, ही परिस्थिती पाहिली तर अक्षरशः माझ्या अंगावरती काटा आला की आपला एक आदिवासी बांधव आहे की आज जर पाहिलं तर त्याची आई आहे, त्याचे वडील एक्सपायर झालेले आहेत, त्याचं लग्न झालेलं आहे, दोन अतिशय लहान मुली आहे, आई मजुरीवरती जाते, जर तिला काम भेटलं तर ठीक, अशा पद्धतीने ते उदरनिर्वाह करत असतात. आज या कुटुंबाचा आधारस्तंभ अक्षय आहे, परंतु त्याचा ॲक्सिडेंट झाल्या कारणामुळं आज हे कुटुंब अत्यंत दयनीय अशा अवस्थेमध्ये आहे. आपल्या तालुक्यामध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झालेला आहे. आज जर आपण पाहिलं ह्या मित्राला मदतीची गरज आहे. प्रशासनाच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून प्रयत्न होणं गरजेचं आहे. पण ज्यावेळेस आम्ही ह्या ठिकाणी आलो त्यावेळेस असं कसल्या प्रकारचा कोणताही प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी या ठिकाणी आला नाही. आज आपण जर पाहिलं गेलं की अनेक काही गोष्टी घडत असतात. श्रीमंताकडे लोक जातात पण गरिबाकडे कोण जात नाही. आज आदिवासी नेते देवरामजी लांडे हे छातीठोकपणे सांगतात की मी आदिवासींचा नेता आहे, पण ते पश्चिम भागामध्ये, आज पूर्व भागामध्ये ही परिस्थिती काय? त्यामुळे नेता कोणताही असू द्या, त्याने गोरगरीब जनतेची सेवा केली पाहिजे. आपले हे जे बांधव आहेत यांच्या अडीअडचणीमध्ये, यांच्या दुःखामध्ये खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. फक्त केवळ आणि केवळ भाषणबाजी नाही झाली पाहिजे. आज या माझ्या भावाच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की त्याचं दुःख अत्यंत भयानक आहे आणि आपण त्याच्याकडे लक्ष द्या तर खऱ्या अर्थानं आपण समाजाची सेवा करताय, आपण खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचं नाव घेतो ते खऱ्या अर्थानं सार्थक होईल, अशा पद्धतीच्या ह्या ठिकाणी भावना मी व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता प- का परवा दिवशी मी एक असा दा- दाजींना फोन केला असता इथले आदिवासी ब- बोरी गावच्या आदिवासी वस्तीमधली परिस्थिती पाहता इथं वाघ कुटुंबातला हा पो- पो- मुलगा, याची परिस्थिती ॲक्सिडेंट झालेला असा असं पडलेलं होतं, तिथं बघायला कोण नाही. परिस्थिती अतिशय नाजूक आहे. यासाठी अ, इकडं स- प- सा- सामाजिक परिस्थितीमध्ये सगळ्या पुढारी ल- इथं इलेक्शनचं वारं जोरात चालू आहे, पण ह्या आदिवासी वस्तीमध्ये कोणाचं पण लक्ष नाही आहे. या पोरांना मदत मदतीची अतिशय गरज आहे. या गरजेला कोणी उभं राहत नाही. आणि लोक म्हणतात हा छत्रपती शिवाजी महाराजांचा तालुका शिवजन्मभूमी आहे. ज्या स- छत्रपती शिवाजी महाराजांना मावळ्यांनी मदत केली होती, आदिवासी लोकांनी मदत केली होती, आता या काळामध्ये आदिवासी समाजाच्या पोराला लक्ष द्यायला अतिशय कोणी नाही. प्रत्येक पुढाऱ्याच्या नावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज लोकांची समाजसेवा करतो, पण असं नाव यांच्यामध्ये आता ही सेवा कोण करणार, याच्याकडे लक्ष नाही आहे.
आमची परिस्थिती खूप नाजूक आहे. आम्हाला मदतीची गरज आहे. आम्हाला मदत करा.